नमस्कार. Paisa yeke Paisa या अर्थविषयक मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. ॲक्च्युली झालं असं की काल जो व्हिडिओ मी कंप्लीट केला, पोस्ट केला आणि तो स्वतः बघितला आणि तेव्हा म्हणजे अर्थात तुम्ही जर बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल की त्यामध्ये मी एक टर्म यूज केली होती, ती म्हणजे तुमचा बिझनेस जो आहे तो बिझनेस टेक्नॉलॉजी ड्रिवन बिझनेस असायला हवा. टेक्नॉलॉजीचा तुम्ही वापर करायला हवा तुमचा बिझनेस ग्रो करण्यासाठी. आणि मग नंतर माझ्या लक्षात आलं की टेक्नॉलॉजी ड्रिवन बिझनेस आपला असावा यासाठी काही जणांमध्ये काही गैरसमजसुद्धा निर्माण होऊ शकतात. म्हणजे फार मोठं त्याला एक आपला बिझनेस जर ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर न्यायचा असेल तर आपल्याला कंपल्सरी एखादी वेबसाईट पाहिजे किंवा एखादं ॲप्लिकेशन पाहिजे जे गुगल प्ले स्टोअरवरती तुम्ही म्हणजे ठेवलं आणि तिथून ते सगळ्यांनी डाउनलोड केलं आणि त्यानंतर तुम्हाला काही ऑर्डर्स वगैरे मिळाल्या, असं काहीतरी लक्षात येऊ शकतं किंवा असं वाटू शकतं, असं मला वाटलं. आणि मग त्याचवेळी मला एक छोटंसं म्हणजे आता तुम्हाला सांगायला म्हणजे असं तुम्ही म्हणाल की हे काय, हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण अगदी व्हॉट्सअप जे आहे आपलं व्हॉट्सअप आपण रेग्युलर यूज करतो, अनेक वर्ष झालं यूज करतो आहे, पण त्या व्हॉट्सअपचा सुद्धा एका स्त्रीने कसा अतिशय उत्तम प्रकारे वापर केला आहे स्वतःचा बिझनेस ग्रो करण्यासाठी, ते तुम्हाला मला इथे सांगावं वाटलं. म्हणून हा छोटासा का होईना एक अनुभव मला शेअर करावा वाटला, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. तर आता अगदी म्हणजे तुम्ही असं समजू नका, काय होतंय की आपण ज्यावेळी एखादी गोष्ट आपण मनापासून करायला घेत नाही ना, तोपर्यंत छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला म्हणजे महत्त्वाच्या वाटत नाही. आणि जेव्हा आपण एखादं काम, एखादं ध्येय अगदी कष्टाने पुढे न्यायला सुरुवात करतो ना, त्यावेळी छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा मदत घ्यायला फार बरं वाटतं आणि ती मदत फार मोलाची ठरते, हे मला आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायचं आहे. मग थंबनेल तुम्ही बघितलं म्हणून लगेच त्यामुळे काय हे काय नॉर्मल आहे, सगळेजण हे वापरतात व्हॉट्सअप, आणि व्हॉट्सअपवरून बिझनेस कसा काय, म्हणजे बिझनेस व्हॉट्सअप हे जे आहे त्याचं व्हर्जन ते तर सगळे वापरतात, पण खरं सांगा मला की त्या बिझनेस व्हॉट्सअप आणि साधं जे आपण रेग्युलर व्हॉट्सअप वापरतो फार काय विशेष फरक आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त एक ॲटोमेटेड तुम्हाला मेसेज येऊ शकतो, welcome message म्हणतो आपण त्याला. बाकी त्याच्यामध्ये तुम्ही फार तर ग्रुप वेगळा आणखीन जास्त मेंबर्सचा करू शकता, काही त्याच्या फॅसिलिटी एक्स्ट्रा आहेत. पण त्याचा वापर करण्याच्या बाबतीत मला तो अनुभव जो आहे, जो मी आता तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तो मला वापर खूप अफलातून वाटला, बेस्ट वाटला. मग त्याच्यामुळे झालं काय तेही तुम्हाला लक्षात येईल. आणि मग म्हणजे आपला मी मग म्हणजे मागच्या ज्या व्हिडिओमध्ये म्हटलं की टेक्नॉलॉजी ड्रिवन बिझनेस जो आहे त्यासाठी फार मोठी टेक्नॉलॉजी, फार मोठं ऑनलाईन प्लॅटफॉर्म गरजेचं नाही. आपण साध्या पद्धतीने साध्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा आपला बिझनेस फार ग्रो करू शकतो हे तुम्हाला सांगतो. मग आता अनुभव तुम्हाला मी शेअर करतो, तो ऐका नीट. तर पुण्यामधली ही एक म्हणजे थोडी मला असं म्हणायचं की एक उच्च भ्रू म्हणू शकतो आपण त्याला, कारण टॉवर आहेत ते जवळजवळ एक 20 एक टॉवरचा तो प्रोजेक्ट आहे. तर ते 20 टॉवर तिथे डेव्हलप झाले, त्यामधल्या काही एक 5-7 टॉवरला पोझिशन मिळालं. त्यानंतर काय झालं तिथं, आता तुम्ही बिझनेससुद्धा जो आहे मी इथं सांगतोय ना तो, आणि अगदी खरा अनुभव सांगतोय, तर तो बिझनेससुद्धा तुम्ही म्हणाल अशा ठिकाणी असा बिझनेस, पण तो सर्वसाधारण लोकांच्या डोक्यात येणारा बिझनेस आहे. त्यामुळे मला वाटतं काय की तो बिझनेससुद्धा तसा चांगलाच, चांगला म्हणजे गरजेचाच, पण तो सांगतो आता बघा. तर तिथे बरेच जण आता शेवटी कसं आहे, बिझनेसच्या रिलेटेड लोक तिथे राहणारच ना, मग IT मधले सुद्धा लोक तिथे राहतात. आता कोणती सोसायटी, कोण ती व्यक्ती कोण हे मी डिस्क्लोज करत बसत नाही, कारण ज्याची त्याची प्रायव्हसी आणि ज्याचा तसा तो एक दृष्टिकोन असतो आणि ते मला करायचं पण नाही ते. त्यामुळे काय होईल, तो अनुभव फक्त मी तुम्हाला शेअर करावा यासाठी हा व्हिडिओ बनवतो, एवढंच तुम्ही लक्षात घ्या. पण त्याचा वापर जो आहे व्हॉट्सअपचा त्यांनी कसा केला हे तुम्हाला लक्षात येईल. तर ती त्या सोसायटीमध्ये मी होतो, म्हणजे राहायला माझा फ्लॅट आहे. आता असं झालं की माझ्या लक्षात आलं की कधीकधी मला म्हणजे जेवण बनवणं वगैरे जे आहे ते IT जे लोक बॅचलर टाईप राहतात ना, तसंच माझंसुद्धा तिथं काही दिवस राहणं असायचं. म्हणजे फॅमिलीपासून तो म्हणजे थोडासा माझा फॅमिली एका साईडला आणि तिथे फ्लॅट जो आहे तो माझा तो एका साईडला, असा प्रकार आहे. त्यामुळे तिथे मी कधी स्टेला असलो की स्वतः जेवण बनवणं वगैरे ह्या गोष्टी नाही झाल्या तर कुठलं हॉटेल वगैरे बघणं हे ते आलंच. तर मग योगायोगाने असं झालं की तिथल्या एक त्याच ग्रुपवरती मला एक समजलं की त्या सोसायटीमध्येच त्या टॉवर एक टॉवर आहे, त्याचं नाव हेही नंबरही नाही सांगत, नाही घेत. तर त्या टॉवरमध्ये एक असं tiffin service provide food supplier म्हणू शकतो आपण त्यांना, टिफिन सर्व्हिस प्रोव्हाइड करणारी एक स्त्री आहे, एक लेडी आहे. तर त्यांच्याकडे मी थोडं कॉन्टॅक्ट केला आणि विचारलं की असं असं मला गरज आहे, तर मला मिळेल का? तर त्यांनी हो म्हटलं, लगेच सांगितलं, अगदी फोनवर व्यवस्थित बोलून. मी लगेच संध्याकाळी 7-7:30च्या दरम्यान त्यांच्या इथे गेलो आणि त्यांना मी सांगितलं की मला असं असं एक टिफिन हवा आहे. मग त्यांनी ते त्यांच्याकडेच टिफिन आहे, त्यांनी मला विचारलं तुमच्याकडे आहे का टिफिन वगैरे, तर नाही म्हटलं, ठीक आहे आमच्याकडे स्पेअरमध्ये असतातच, तर हे तुम्हाला आज देते, फक्त एक काम करा उद्या व्यवस्थित ते क्लिअर करून म्हणजे स्वच्छ वगैरे करून आम्हाला परत द्या, आम्ही ते वापरतो म्हणजे इतरांसाठी सुद्धा. ठीक आहे म्हटलं. मग आता हा कॉमन बिझनेस आहे की नाही? बिझनेस कॉमन म्हणजे काय की फक्त टिफिन सर्व्हिस प्रोव्हाइड करणे. आता जो विषय पुढे येतोय तो विषय तुम्हाला आता मला महत्त्वाचा सांगायचा आहे. त्यांनी काय केलं, मला ते टिफिन वगैरे दिलं. टिफिन दिल्यानंतर मी दरवाजाच्या म्हणजे त्यांच्या फ्लॅटच्या बाहेर येण्याआधीच त्यांनी मला एक मिनिट फक्त थांबा म्हटले आणि मोबाईल घेऊन ते पुढे आल्या. तर तुम्हाला नंबर कुठे मिळाला? तर नंबर मला आपल्या ग्रुपमध्ये मिळाला, म्हणजे सोसायटीचा पूर्ण ग्रुप वगैरे आहे. हो का, बरं, तुम्ही ओनर आहात का तिथले? हो, मी ओनरच आहे. अच्छा अच्छा, व्हेरी गुड, असं तसं झालं. मग त्यांनी मला काय म्हटले की एक आमचा हा म्हणजे अमुक अमुक रसोई नावाचा हा एक मी ग्रुप तयार केला आहे, तर ह्या ग्रुपमध्ये तुम्हाला मी ॲड करू का, म्हणजे तुमची परवानगी असेल तर, कारण हा जो फर्स्ट एक्सपिरियन्स तुमचा असेल आमच्यासोबत की आम्ही टिफिन तुम्हाला देतो आहे, मग ते म्हणजे जे आम्ही बनवलं आहे ते तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे छान वाटतं का, म्हणजे त्याची चव कशी आहे काय वगैरे, ह्याचा फीडबॅकसुद्धा तुम्ही आम्हाला ग्रुपवर देऊ शकता किंवा पर्सनलीसुद्धा सांगू शकता. त्यासाठी हा नंबर जो आहे तुमचा, तो नंबर मी ह्या ग्रुपमध्ये अमुक अमुक ही रसोई असा ग्रुपमध्ये आहे त्याच्यामध्ये मी ॲड करू का? तर स्वाभाविक आहे की आपण लगेच नकार तर देत नाही, म्हणजे असं ठीक आहे ना, कधी गरज लागली तर आपण हा विचार करतो की कधी गरज लागली तर आपल्यालाही ते ग्रुपमध्ये आपल्याला काय मेन्शन करता येऊ शकतं. तर मी तो नंबर दिला. दिल्यानंतर मग ते दुसऱ्या दिवशी मी टिफिन वगैरे दिलं वगैरे सगळा विषय झाला. लगेचच मला रेग्युलर ते काय हवं नकोच होतं, म्हणजे की महिनाभर मी काय तिथे राहणार नव्हतो, त्यामुळे मंथली बेसिसवरती मी काय टिफिन घेणार नव्हतो. पण तो ग्रुप माझ्याकडे राहिला. पण तुम्हाला आता महत्त्वाचं काय सांगतो ते ऐका. तर त्या मॅडम ज्या आहेत ना, त्या लेडी, त्यांचा एक नित्यक्रम जो आहे तो कायम ठरलेला. काय माहिती आहे का, सकाळी 10 वाजता बरोबर त्यांचं सगळं जेवण आटोपायचा. म्हणजे जे काही आता ते 20 लोकांचं बनवत असतील, 25, I don't know the exact number, म्हणजे किती लोकांना ते टिफिन सर्व्हिस प्रोव्हाइड करतात मला खरंच माहिती नाही. पण जे काही ते बनवायचे ना, त्याचं एक व्यवस्थित ताट जे आहे ते सजवायचे, त्याचा एक व्यवस्थित चांगला फोटो घ्यायचे आणि एक्झॅक्टली 10 हवं तर एक काय सॉरी 10 ते 10:15, 10 ते 10:15 या टायमिंगमध्ये त्यांचं ते सजवलेलं ताट जे आहे ते त्या ग्रुपमध्ये काय करायच्या, प्लेस करायच्या. म्हणजे सांगायच्या की आज असा असा मेनू आहे, अशा अशा पद्धतीची भाजी आहे, असं असं वगैरे काय एक्स्ट्रा आहे, वेगळं आहे, हे तिथं थोडंसं ते काय करायच्या, मेन्शन करायच्या. आणि हे मेन्शन करतायत. हां, तो ग्रुप माझ्याकडं आजही आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा संध्याकाळी बरोबर 9च्या आधी म्हणजे 8:30 8:45 या दरम्यान त्यांचा दुसरा संध्याकाळचा मेनू, संध्याकाळचं ते ताट, अगदी त्या पद्धतीने 10 ते 10:15 सकाळी, 8:30 ते 8:45 संध्याकाळी. हा इतका पंक्च्युअल टाईम त्यांनी ठेवला होता की त्या टायमिंगमध्ये त्यांनी ते घरगुती जेवण बनवलेलं ताट त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला येणार म्हणजे येणार. म्हणजे ही एक गोष्ट तर मला फार आवडली की ती पंक्च्युअलिटी किती आहे. म्हणजे ठीक आहे, ते 25 लोकांना देतात, सर्व्हिस टिफिन प्रोव्हाइड करतात की 50 लोकांना, पण त्याच्यामध्ये त्यांनी ती टाईम पंक्च्युअलिटी ठेवली. प्लस सकाळ संध्याकाळ दोन्हीही वेळी तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवणाच्या रिलेटेड राहणार म्हणजे राहणार, <laughs> अशी ही तजवीज वाटली आणि मला फार भारी वाटलं. आणि मग कधी कधी काय व्हायचं माहिती आहे का, आपल्याला इच्छा असो नसो, गरज असो नसो, आपण जेवण बनवलेलं असो नसो, घरचे आले जेवण बनवताय सगळं असो, पण त्याच्यामध्ये आपल्याकडे कसं बघितलं की हां ठीक आहे, अच्छा असं मेनू आहे का, आज असं आहे का, आज अशी स्वीट डिश आहे का वगैरे. <laughs> म्हणजे फ्रँकली सांगतो की हे बघून किंवा हे वाचून ते आपली क्युरियासिटी तयार व्हायला लागते. काय की हां असं आहे का आज, मग हेच यामध्ये जर आपल्या आवडीचा पदार्थ असेल, आपल्या आवडीची भाजी असेल, वेगळा हा स्वीट डिशचा प्रकार असेल, तर एक क्युरियासिटी वाढते की अरे हां हे मागवायला हरकत काय. मग ती आपली इच्छा असो किंवा नसो, पण ती आपली आवड आहे म्हणून बऱ्याचदा मी स्वतः जेवण बनवणं वगैरे जे आहे किंवा इतर बाहेरून मागवणं जे आहे ते कॅन्सल करून त्यांच्याकडून ते मागवायला चालू केलं. म्हणजे काय झालं तुम्ही आता लक्षात घ्या, कुठलंही ॲप्लिकेशन नाही, कुठलंही वेब ॲप्लिकेशन नाही, कुठलीही वेबसाईट नाही, पण फक्त व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती पंक्च्युअलिटीली त्यांनी सकाळी 10:15 ते 10 ते 10:15 आणि संध्याकाळी 8:30 ते 8:45 या टायमिंगमध्ये फक्त त्यांनी त्यांचं ते जे बनवलेलं ताट आहे ते समोर फक्त ठेवायचं काम ते व्हॉट्सअपवर ग्रुपमध्ये करणं आणि त्यावरून त्या कस्टमर्सची प्रत्येक आपल्याबद्दलची क्युरियासिटी वाढवणं, एवढंच काम केलं. आज त्या व्यक्तीला, आज त्या स्त्रीला वेळ मिळत नाही, म्हणजे इतकं त्यांच्याकडे काम आहे, कस्टमर त्यांच्याकडे कंटिन्यू असतात. आणि जेवणाबद्दल म्हणेन तर अगदी चांगली चव, म्हणजे आता ते सांगून तरी काय उपयोग, कारण मी ते नाव डिस्क्लोज करत नाही वगैरे. म्हणजे असंही नाही की फक्त तुम्ही ॲडव्हर्टाईज करताय. सांगायचा माझा उद्देश आहे की फक्त ॲडव्हर्टाईज करता पण क्वालिटी जर देत नसाल तर मग त्या ॲडव्हर्टाईजला तुम्ही व्हॅल्यू देत नाही, आपण कोणीच व्हॅल्यू देत नाही. त्यामुळे ती ॲड पण चांगली वाटली, त्यांची पंक्च्युअलिटी चांगली वाटली, जो अवेअरनेस आहे कस्टमरचा तो वाढवण्याचा किंवा त्यांनी आपल्याकडे अट्रॅक्ट त्या करण्याचा हा जो मार्ग आहे ना, तो मला फार आवडला. म्हणजे एरवी आपण व्हॉट्सअप वापरतो, त्याचा उपयोग काय करतो, म्हणजे ते बोलायलाच नको, म्हणजे काय फॉरवर्ड करतो ते स्वतःसुद्धा वाचत नाही किंवा स्टेटसला आपण जे ठेवतो ते स्वतःसुद्धा वाचलेलं असतं की नसतं हे सांगता येत नाही. मग कालचं स्टेटस कोणाचं काय होतं हे आज आपल्याला आठवत नाही, असो. पण त्यांनी साधा व्हॉट्सअपचा ग्रुप बनवून ह्या पद्धतीने अतिशय चांगला बिझनेस त्यांनी अगदी 4-6 महिन्यामध्ये उभा केला आहे आणि हजारो नव्हे लाखो रुपयांमध्ये आज त्यांची उलाढाल सुरू झालेली आहे. सांगायचा उद्देश काय की कालचा विषय जो आहे की तुमचा बिझनेस जो आहे तो ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर घेऊन जा, हे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. ते आज मला थोडंसं असं कोणाच्या गैरसमज मनात राहू नये की फार मोठी टेक्नॉलॉजी, फार मोठं प्लॅटफॉर्म लागतं ऑनलाईन, अजिबात तसं नाही. फक्त तुम्हाला ते छोटंसंच आहे. व्हॉट्सअप म्हणजे काय, आपण रेग्युलर वापरतो तेच, पण त्याचा वापर कशा पद्धतीने केला आहे हे मला फार आवडलं. म्हणून हा जो अनुभव आहे तो मला तुमच्याशी शेअर करावा वाटला. जर तुम्हाला हा अनुभव आवडला असेल आणि अशाच पद्धतीने अगदी छोटंसं ऑनलाईन प्लॅटफॉर्म जे आहे ते तुम्ही जर वापरून लोकांना तुमच्या प्रॉडक्टबद्दल माहिती देत असाल, त्याची ॲडव्हर्टाईज करत असाल, मार्केटिंग करत असाल आणि सोबत क्वालिटीही मेंटेन करत असाल, तर पुन्हा एकदा मी ते सांगतो, पैशाच्या मागे तुम्हाला धावण्याची गरज नाही, पैसा तुमच्या मागे धावणार आहे, पैसा तुमच्या मागेच धावणार. कारण तुमची क्वालिटी आहे, तुमचं मार्केटिंग आहे, तुमचा पब्लिक अप्रोच चांगला आहे. मग ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी वापरून तुमचा बिझनेस तुम्ही ग्रो करावा असं मला वाटतं. हा अनुभव शेअर करण्यासाठी छोटासाच अनुभव होता, हा एवढा पूर्ण व्हिडिओ बनवला आहे. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि पहिल्यांदा जर तुम्ही चॅनलवर असाल तर नक्की subscribe करा. अशाच पद्धतीच्या अनेक अनेक गोष्टी ज्या आहेत, काही अर्थविषयक, जे मी पहिला व्हिडिओ माझा तोच सांगतो, जिथे पैशाचा विषय असेल तो विषय आपल्या या चॅनलवर असेल. त्यामुळे ह्या चॅनलला subscribe केल्यामुळे तुमचं अर्थविश्व जे आहे ते कुठेतरी सुखकर करण्याचा प्रयत्न माझ्याकडून नक्की होईल. काही तुमचे प्रश्न असतील तेही मांडा, त्यावरही आपण नक्कीच विचार करून व्हिडिओ बनवूया. Thank you इतका वेळ दिल्याबद्दल आणि तुम्ही जर इथपर्यंत बघितला असेल तर अगदी मनापासून तुमचे धन्यवाद. आणि तुमच्याही बिझनेसमध्ये अशी काही छोटीशी क्लुप्ती का होईना वापरून तुमचा बिझनेस तुम्ही ग्रो कराल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.